येत नाही आहे. कारण तुम्ही जर प्रामाणिक काम करत असाल तर तुम्हाला अडथळा आणि अडचण येण्याचं काही कारण नाही आहे. लोकांना तुम्ही एकदा फसवाल, दोनदा फसवाल, तीनदा फसवाल, सारखं लोकांना कोण फसवू शकत नाही आहे. आणि म्हणून आज एवढी मोठी गर्दी या निजामपुरामधून जर इथं उपस्थित होऊ शकते, याचा अर्थ तटकरे साहेब आपला विजय मी इथंच निश्चित मानलेला आहे असं मला वाटतंय. कारण 28 तारखेला जो उमेदवारी अर्ज भरायचा होता त्यावेळेला काही लोकांनी वल्गना केल्या होत्या की 5000 लोकांचा आम्ही प्रवेश करणार आहे आणि 500 गाड्या घेऊन येणार आहे. पण मी महायुतीतली म्हणजे सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं त्या दिवशी की 29 तारखेला जो आपला फॉर्म भरला गेला त्यावेळेला तुम्हीच सगळी मंडी होताल. आणि साहेब थोड्या थोडक्यानं आपल्या महायुतीच्या जवळजवळ 350 गाड्या या निजामपूर विभागामधून आल्या होत्या, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. म्हणजे असो, आम्ही शासनाने आपल्याला काय दिलेलं आहे, विकास कामं करणं हे आमचं कर्तव्य आहे. जे तुम्ही तीन तीन वेळेला आम्हाला निवडून दिलेलं आहे ते अनंत उपकार आमच्यावरती आहेत. त्या उपकाराची परतफेड अशी होऊ शकत नाही आहे, परंतु कामाच्या स्वरूपातून काही उतराई करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मग आम्ही काय केलंय, ज्या वेळेला आपलं सरकार बसलं, आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपण बसलो, त्यावेळेला पहिली योजना आणली माझ्या महिलांना अर्ध तिकीट मिळतंय का? अर्ध तिकीट. दुसरी योजना आणली लेक लाडली लखपती, जन्मालापासून 18 वर्षाच्या वयामध्ये 1,01,000 रुपये एका घरामध्ये 2 मुलींना देऊ शकतात. तिसरी योजना आणली गरिबाच्या मुलीने कधी डॉक्टर वकील इंजिनियर व्हायचं आहे. आणि चौथी योजना आणली ती मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना. म्हणजे किती लाडक्या बहिणींना याचा लाभ मिळतो जरा हात वर करून दाखवा आम्हाला. आणि ज्यांना जे काही मिळालं नाही त्यांना पुन्हा एकदा पुढचं सरकार आपलं आलं तर त्यांना पण आम्ही ती संधी मिळवून देतो. काही छोट्या छोट्या कार्य काही चुकांमुळे त्यांना मिळत नाही. आणि आता 1500 रुपये मिळत आहेत. आपल्या सरकारने त्या दिवशी सांगितलं आम्ही 2100 वरून हे सरकार तुम्ही पुन्हा आणा, त्या रायगड जिल्ह्यातले आपले सगळे आमदार निवडून आणा, तुम्हाला 1500चे 2100 रुपये आम्ही करतो. आणि जो मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही जो काही शब्द दिलेला आहे त्याचा आम्ही पाठपुरावा करू. आम्ही तटकरे साहेब आहे, आम्ही आहे, आदितीताई आहे. त्यानंतर आम्ही थांबलो नाही. 3 गॅस सिलेंडर तुम्हाला वर्षाला फुकट मिळत आहेत, त्याची नोंद घ्या आणि अर्ज भरा, तुम्हाला गॅस सिलेंडर चालू केलेत.
तेवढ्यावरती पण आम्ही थांबलो नाही. 60 वर्षाच्या वरती महिला असो पुरुष असो, देवदर्शन योजना तीर्थक्षेत्राची महाराष्ट्रात कुठेही जा, पुढं वाटलं आम्हाला की अयोध्येला जावं, काशीला जावं, मथुरेला जावं, जाणं येणं राहणं खाणं पिणं हे सगळं आम्ही सरकार करणार. तुम्हाला एकही रुपयाचा खर्च नाही त्याच्यामध्ये. तेवढ्यावरती पण आम्ही नाही थांबलो. वयोश्री योजना आणली, म्हातारी असो म्हातारा असो, 65 वर्षाच्या वरती 3000 दर वर्षाला. कोणाचा चष्मा घ्यायचा असेल, कोणाला कानातली मशीन घ्यायची असेल, कोणाला वाकडी काठी घ्यायची असेल, तुम्हाला प्रत्येकाला म्हातारा म्हातारीला 3000 रुपये. एवढ्यावरती आम्ही थांबलो का? कोण आजारी झालं, काय झालं, मुख्यमंत्री सहायता योजना, महात्मा ज्योतिबा फुले, महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेची योजना, टाटा असो, बिर्ला असो, अंबानी असो, तुम्ही असो किंवा आम्ही असो, 12.5 कोटी लोक जनतेला ही योजना लागू आहे 5 लाखापर्यंत. गेली 4 वर्ष तुम्हाला आम्ही राशन फुकट देतोय, पुढची 4 वर्ष तुम्हाला राशन फुकट मिळणार आहे. मिळतायत का राशन फुकट? मग सांगा आम्हाला, सगळी विकास कामं आम्ही केली, ह्या सगळ्या लाभाच्या योजना दिल्या, आम्ही काय वैयक्तिक दिलं तुम्हाला? 3-3 वेळेला आम्हाला तुम्ही निवडून दिलात आणि चौथ्या वेळेला तुम्ही सज्ज झालेला आहात. सांगा तुम्ही कोणी पण कोणावरती प्रसंग आलाय आणि हा तुमचा आमदार तुमच्या पाठीशी नाही उभा राहिला असं एकाने तरी कोणी सांगावं. मग कोणाचा बैल मेलाय, गाय मेले, रेडा मेला, म्हैस मेले, पत्रे उडाले, मळणी जळले, वाडा जळलाय, कोणाला हॉस्पिटलला जायचे, कोणाची फी भरायची आहे. सांगा बरी की भरतशेठच्या घरनं आम्ही कधी खाली हातान परत आलो म्हणून? मग सांगा तुम्हाला कोण आमदार पाहिजे? जे उष्ट्या हाताने कावळा हाकलत नाही. ते.